दिनदर्शिकेच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या महतीचा जागर करण्याच्या हेतूने संभाजी आरमारच्या वतीने दोन हजार चोवीस सालची अनोखी दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते अक्कलकोट रोडवरील मठामध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. दिनदर्शिकेच्या मुखपृष्ठावर सोलापूरचे ख्यातनाम चित्रकार नितीन खिलारे यांनी श्री क्षेत्र श्रीशैलम येथे श्री सिद्धेश्वर महाराज व भगवान शंकराच्या भेटीचा प्रसंग दर्शवणारे अप्रतिम चित्र रेखाटले आहे. आतील सर्व पानांवर श्री सिद्धेश्वर महाराजांचे आध्यात्मिक कार्य, गड्डा यात्रेतील विधी, परंपरा आदींची माहिती दिली आहे. याप्रसंगी अखिल भारतीय पद्मब्राह्मण पुरोहित संघाचे अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, सिद्धी डेव्हलपर्सचे राम कबाडे, वीट उत्पादक महेश घोडके यांची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी संभाजी आरमार छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या विचाराने करत असलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक करत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या चरित्राची महती सांगणारी दिनदर्शिका प्रकाशित करून आध्यात्मिक क्षेत्रात देखील देत असलेल्या योगदानाबद्दल समाधान व्यक्त केले.
संभाजी आरमार दोन हजार चोवीस श्री दिनदर्शिका सोलापूरचं ग्रामदैवत, ज्यांच्यामुळं संपूर्ण जगभरामध्ये सोलापूरची ओळख आहे, त्या शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित अशा दिनदर्शिकेचं प्रकाशन आत्ताच आदरणीय वंदनीय जगद्गुरूंच्या अमृत हस्ते संपन्न झालेलं आहे. संभाजी आरमार संघटना सोलापूरकरांच्या हितासाठी मागील पंधरा वर्षापासून काम करणारी संघटना आहे. दरवर्षी कॅलेंडरच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, महापुरुषांचा इतिहास, गेल्या वर्षी स्वातंत्र्य लढ्याचा सोलापूरचा इतिहास कॅलेंडरच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवण्याचं काम संभाजी आरमारच्या माध्यमातून आम्ही केलं होतं. आज संपूर्ण देशभरामध्ये एक धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे. <clears throat> अयोध्येतील राम मंदिराच्या पूर्ततेमुळं संपूर्ण दे जगातील हिंदू धर्मियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशा पार्श्वभूमीवर हजारो वर्षाची परंपरा असलेल्या सोलापूरच्या श्री सिद्धरामेश्वरांचा इतिहास, त्यांच्या चरित्राची महती, त्यांच्या चरित्राचं पारायण प्रत्येक घरामध्ये व्हावं या निर्मळ हेतूनं संभाजी आरमारने ही दिनदर्शिका प्रकाशित केलेली आहे. वीस हजार दिनदर्शिकेच्या माध्यमातून घरोघरी प्रत्येक सोलापूरकरापर्यंत श्री सिद्धेश्वरांची चर चरित्राची महती पोहोचवण्याची आमची भावना आहे आणि आमच्या या भावनेला वंदनीय जगद्गुरूंचा आशीर्वाद मिळाला हे आमचं परमभाग्य आहे.
रोज लोकांना ते आठवणी करत असतं. म्हणजे इथं जे आहे आपलं चांद्रमान प्रकार, आपलं जे काय पंचांग म्हणलं तर एक गणितसारखं आहे. जसं गणिताचं सूत्र असतं तसंच आपलं पंचांगाचं पण सूत्र असतं. त्या म्हणजे एक भौगोलिक शास्त्र आहे.
म्हणजे एक तर शास्त्र कुठेही खोटा सांगत नाही. त्याच्या अनुसार आपण जरी जे काय आपलं दे दिनचर्या आहे ते बघून करायला पाहिजे. त्यानिमित्ताने आपण आत्ता सरी जरी बघितलं तर आपलं रिचार्ज वगैरे ते अठ्ठावीस दिनाचं असतं. म्हणजे एक अठ्ठावीस दिन म्हणजे तर सॅटेलाईटच्या नियमानुसार या आपल्या पंचांगाच्या नियमानुसार, म्हणजे आपल्या पंचांग आणि सॅटेलाईट दोन्ही एकसारखं आहे. अठ्ठावीस दिनाचे जे अठ्ठावीस नक्षत्रावर चालत असतं त्याच्याप्रमाणेच आपल्या स्त्रियांचं पण मासिक जे काय अठ्ठावीस दिनांच्या वर असतं. त्यानिमित्ताने म्हणजे आपण पूर्ण जे काय आपण जीवन जगत आहे पंचांगाच्या आधारावरच आपण जीवन जगत आहे. म्हणजे आपलं चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद जे काय महिना आहे बारा महिना हे चांद्रमानानुसार आहे. सौरमान आणखीन एक चालतं सौरमान. आपल्या भारतामध्ये चांद्रमान आणि सौरमान दोन्ही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.